नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव सुमित गोवर्धन जोगदंड. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकतो. मी जनाई कोचिंग क्लासेस गंगाखेड येथे नवोदयची पूर्वतयारी करत आहे. आज मी तुम्हाला लसावी आणि मसावी शिकविणार आहे. तर सर्वप्रथम लसावी म्हणजे लघुत्तम सामायिक विभाज्य आणि मसावी म्हणजे महत्तम सामायिक विभाज्य. तर प्रश्नात काय विचारलंय? 21 व 24 यांचा लसावी व मसावी काढा. तर सर्वप्रथम आपल्याला 21 आणि 24 लिहायचे. तर आता आपण ह्या प्रश्नाला बघितल्यावरच आपल्याला कळते 21 आणि 24 3च्या पाड्यात येते, कारण 3ची कसोटी काय म्हणते, ज्या संख्ये सर्व अंकांची बेरीज करून त्या संख्येला जर 3 न भाग जात असेल तर त्या संख्येला 3 ने निशेष भाग जातो. तर इथं 21 आहे, 2 आणि 21 आहे, ह्याच्या अंकांची बेरीज 2 आणि 1 3, 3च्या पाड्यात 3 येतात. आणि इथं काय 4 आणि 2 6, 6 6 हे 3च्या पाड्यात येतात, 3 2 6. तर इथं 3 लिहायचं. आता 3चा पाडा कुठपर्यंत म्हणलं 21 येते, 3 7 21 आणि 3 8 24, 3 7 21, 3 8 24. आता 7 आणि 8 कोणत्याही एका पाड्यात येत नाही, 7च्या पाड्यात 8 येत नाही, 8च्या पाड्यात 7 येत नाही, म्हणून ह्यांचा गुणाकार 7चा आणि 3चा गुणाकार करायचा. 7 त्रिक 21 गुणिले हे 8ला 8, 21 8 68 न्यायचे, 21 8 68 न्यायचे. आता आपल्याला तर आपला लसावी आला 168. तर आता आपल्याला काढायचा आहे मसावी. तर मसावी म्हणजे सामायिक अवयवांचा गुणाकार. तर सामायिक अवयवांचा गुणाकार तर आपला एकच सामायिक अवयव तो म्हणजे 3, म्हणून आपला मसावी आला 3. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. धन्यवाद.